तुम्ही दिसला तरच देव तुमच्याकडे बघणार आहे, नाहीतर काय आलो महागारी. देव तसाच पुढे जा, मोहरी जा, कुठं पुढे जा. म्हणून आली आली लखाबाई गॅस सोन्याच्या तारा, बाईचा सुटाला तिचा मारा, दुनिया कापती थरथरा. बाईचा सुटाला तिचा मारा, दुनिया कापती थरुथरा. आली आली लखाबाई केस सोन्याच्या तारा, असा सुटला तिचा वारा, दुनिया म्हणली कापती थरुथरा. बाईचा फेरा काय साधा नाही, आकाड जवळ आलाय आता. आकाड लागला म्हणलं की काय होतं, आकाड ढाळतं सगळ्याला, कळतं सगळ्याला. मग तवा चला बाबा लक्ष्मीला नारळ फोडून येऊ, ध्यान येतं तवा, आहे का नाही? तिचा फेरा काय साधा नाही, भक्तीची भुकेली आहे. आणि तिला जर बाई मान झाला तर अंगावर कातड सुद्धा ठेवत नाही ती. मग म्हणते ती, अगं बाई वाळून गेली, अगं काय करते, लक्ष्मीकडे बघितलंच नाही तिने. म्हणून त्या लखाबाईचा खेळ कसा आहे बघा. आली आली लखाबाई मला नाही ग वळखू आली, आली आली लखाबाई मला नाही ग वळखू आली, माझ्या दारा ग पुढे ना गेली, बिगर कुंक ग बाची गेली. माझ्या दारा ग पुढे ना गेली, बिगर कुंक गावाची गेली. आली आली लखाबाई मला नाही ती ओळखू आली, माझ्या दारावरनं गेली आणि बिगर कुकवाची गेली. कशी लखाबाई आली नव्हती, लखाबाईच्या अवतारामध्ये म्हणजे काहीतरी एखादा गरीब, एखादा भिकारी, एखादा मागतकरी ह्याचं रूप धारण करून येते आणि ती काय बघत असते, मला काहीतरी खायला देतोय का, काय पाणी प्यायला देतोय का, ती बघत असते. म्हणून आलेली लखाबाई मला नाही ग ओळखू आली. बघा माणसाला कधी काय द्यायचं नाही, पण तांब्यावर पाणी, चितकोर भाकर खाय द्यायची, आत्मा शांत होतो, आशीर्वाद मिळतो. आपल्याला नाही तर आपल्या 7 पिढ्याला आशीर्वाद मिळतो. म्हणून मला नाही ओळखू आली, माझ्या दारावर गेली, बिगर कुकवाची गेली, कुकू सुद्धा लावत नाही. आता काय चाललंय, चला मोरे, आमच्या घरी कोण नाही. आपल्या जण जेवढं शक्य होईल तेवढं द्यायचं. ते म्हणते ते का नाही मला तेवढंच पाहिजे इतकं नाही म्हणून. आली आली लखाबाई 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 लखाबाई. आली आली लखाबाई एवढ्या पांगळ्या पायाची, एवढी पांगळ्या पायाची माझ्या जलम जायाची. आली आली लखाबाई एवढी पांगळ्या पायाची ना माझ्या जन्म जायाची. हे काय आताची उद्याची नाही, आयुष्यभर पिढ्या आणि पिढ्या जन्माला जायची. म्हणून आले आले लखाबाई अशाला म्हणू नका, अशाला म्हणू नका, धरला पालव सोडू नका. अशी आल्याने म्हणू नका, धरला पालव सोडू नका. हे पाहिजे ना तुम्हाला? आलेली लखाबाई अशा आलेली म्हणू नका, धरला पालव सोडू नका. आली आली लखाबाई तिची निंदा कोणी केली? आता ऐका बरं का, आता ऐका. आली आली लखाबाई तिची निंदा कोणी केली? अशी पापिया चंडाळाची ढाळ उलटी त्याची झाली. असं पापिया चंडाळाची फळ उलटी त्याची झाली. आली आली लखाबाई तिची निंदा का कोणी केली? अशी पापी चंडाळाची म्हणजे ढाळ उलटी त्याची झाली. म्हणून लखाबाईचा कर्तव्य सांगायचा कसा? सरली ग माझी मम्मी लय हाय बरं का, लय हाय. म्हणून जरा थोडक्यात आटपते की तो चहा होतोय तेव्हा ठेवलाय ना.
असं पोत्राजात गाणं गाणं फुकट कुणी, नाहीतर काय होतं ऐका, असं पैशाचं पाकिट उंदीर चोरुईने. सरली ग माझी ववी अशी सरती राहू द्या, सरती ग राहू द्या, हात खिशाला लावू द्या, सरती.